नमस्कार. अखंड ज्योती मासिकाच्या एका खास अंकावर आधारित या विवेचनात आपलं स्वागत आहे. आज आपण वेळेचं महत्त्व आणि त्यामागचं विज्ञान समजून घेणार आहोत. चला मग या प्रवाहात दडलेली जी काही रहस्य आहेत ती उलगडून पाहूया. बघा किती सुंदर विचार आहे हा. काळ म्हणजे कधीही न संपणारा प्रवाह आणि आपलं जीवन ते म्हणजे त्या प्रवाहावर तरंगणारी एक नाव. याचाच अर्थ आपण सगळेच जण या काळाच्या अथांग नदीतून प्रवास करत आहोत. मग खरा प्रश्न हा निर्माण होतो की आपण आपल्या आयुष्याची ही नाव, ही नौका जाणीवपूर्वक चालवतोय की फक्त काळाच्या प्रवाहाबरोबर वाहत चाललोय? बस, हाच फरक आज आपल्याला समजून घ्यायचा आहे. चला तर मग सगळ्यात आधी हा जो शाश्वत प्रवाह आहे त्याचं स्वरूप नेमकं कसं आहे हेच जाणून घेऊया.
ह्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की प्रत्येक क्षण हा एक भेट आहे, एक देणगी. कुठलाच क्षण साधा किंवा सामान्य नसतो. प्रत्येक क्षणामध्ये काहीतरी नवीन करण्याची, काहीतरी घडवण्याची प्रचंड क्षमता दडलेली असते.
आता हे बघूया की जेव्हा आपण या इतक्या शक्तिशाली प्रवाहाकडे दुर्लक्ष करतो तेव्हा नेमकं काय होतं. ह्यालाच म्हणतात मानसिक सुस्ती. या अवस्थेमध्ये ना आपण वेळेचं खरं मोलच ओळखू शकत नाही. आणि मग काय होतं तर आपण एक एक करून मौल्यवान क्षण गमावत राहतो.
आणि इथे बघा, काय जबरदस्त फरक दिसतो या दोन वृत्तींमध्ये. एका बाजूला आहेत ते जागरूक आणि सतर्क लोक, जे वेळेचा अगदी योग्य वापर करतात, जणू काही कुशल नावाडीच. आणि दुसऱ्या बाजूला जे फक्त प्रवाहाबरोबर दिशाहीन होऊन वाहत चाललेत.
हे जे घटक आहेत ना, ते आपल्या विरोधातच काम करतात. जे काम खरं तर अगदी सहज आणि सोपं असू शकतं, त्याला हे घटक गुंतागुंतीच्या गाठींमध्ये अडकवून टाकतात. मग प्रश्न उरतो की जर आपण भरकटलो असू तर दिशा कशी शोधायची? याचं उत्तर कुठे बाहेर नाहीये, ते आपल्या मनातच आहे. याचा अर्थ काय तर वेळेचे काटे आपल्या मनाच्या स्थितीनुसार फिरतात. आपलं मन जर शांत आणि केंद्रित असेल ना, तर वेळ आपल्या नियंत्रणात आहे असं वाटतं. आणि या गोष्टीला विज्ञानाचाही आधार आहे बरं का. आपला मेंदूच वेळेचं व्यवस्थापन करतो. मेंदूचा जो डावा भाग आहे तो वेळेचं विश्लेषण करतो आणि उजवा भाग सर्जनशील नियोजन करतो. म्हणजेच काय तर वेळेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी फक्त तर्क किंवा फक्त कल्पनाशक्ती पुरेशी नाही. या दोन्हीमध्ये एक सुसंवाद असणं खूप आवश्यक आहे आणि तो साधला की वेळेचा प्रभावी वापर आपोआप होतो.
आणि गंमत म्हणजे हा जो आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे ना, तो खरं तर आपल्या प्राचीन ज्ञानाचाच एक प्रतिध्वनी आहे. आपली उपनिषदं हेच तर सांगत आली आहेत की मनावर प्रभुत्व मिळवलं की वेळेवर प्रभुत्व मिळतं.
आणि त्यासाठी साधनं काय? तर दृढ इच्छाशक्ती आणि पक्का निश्चय. चला तर मग हे सगळं ज्ञान आता प्रत्यक्ष आयुष्यात कसं वापरायचं आणि आपल्या जीवनाचं सुकाणू कसं चालवायचं यासाठी काही व्यवहारिक पावलं पाहूया. याची व्याख्या फक्त व्यस्त असणं किंवा सतत काहीतरी करत राहणं अशी नाहीये, तर वेळेचा हेतुपूर्ण आणि योग्य वापर करणं म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. वेळेच्या व्यवस्थापनाचे हे चार मुख्य स्तंभ आहेत. 1. कामाला प्राधान्य देणं. 2. एक पक्कं वेळापत्रक बनवणं. 3. त्या कामाची जबाबदारी घेणं आणि 4. त्याची शिस्तीने अंमलबजावणी करणं. शेवटी या कौशल्यांवर प्रभुत्व मिळवणं म्हणजे फक्त आपली कार्यक्षमता वाढवणं नाही, तर ती एक जगण्याची कला आत्मसात करण्यासारखं आहे. हे वाक्य बघा, परत आपल्याला आपल्या मूळ रूपकाकडे घेऊन येतं की एका कुशल नावाड्याप्रमाणे जर मनाचं वल्ह हाताळलं तर कितीही मोठा प्रवाह असला तरी आपण त्याला पार करू शकतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. वेळेचं पावित्र्य ओळखल्यास फक्त आपलं वेळापत्रक सुधारत नाही, तर आपलं व्यक्तिमत्वसुद्धा अधिक तेजस्वी बनतं. जगण्याची खरी कलाच आपण शिकतो. तर मग हा एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आज आपण आपल्या आयुष्याची दिशा कोणती ठरवणार आहोत? कारण लक्षात घ्या, ती निवड पूर्णपणे आपल्या हातात आहे आणि त्याची सुरुवात ह्याच क्षणापासून होते.